नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदयचा पाठ क्रमांक चार यामधला स्वाध्याय चार पॉईंट एक, ज्या पाठाचं नाव आहे दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया, तर त्यामधलं चार पॉईंट एकचे उदाहरणं आपण आज घेणार आहोत. या अगोदर आपण चा तीन पॉईंट एक, तीन पॉईंट दोन या स्वाध्याय संचावरचे सुद्धा व्हिडिओ तयार केलेले आहेत आणि तीन पॉईंट दोनची लिंक तुम्हाला वर उजव्या कोपऱ्यात दिसते, तुम्ही डायरेक्ट त्या लिंकवर क्लिक करून तिथं तो व्हिडिओ पाहू शकतात. आता पहिलं उदाहरण बघूया. एकशे चव्वेचाळीस दशांश एक चार चारला बाराने भागल्यावर भागाकार किती येतो? आता दशांशाच्या नंतरचे जे अंक आहेत ते एक एक अंक वाचायचा असतो, म्हणून मी याला एक चार चार असे म्हटलं. मग आपण सरळ भागाकार करू. एकशे चव्वेचाळीस दशांश एक चार चार याला बाराने भागाकार करायचा आहे. आता बाराने शून्यला भाग जात नाही, मग बारा शून्य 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 एक मधून शून्य गेले एक राहिलं, वर आलं चार. आता इथं झाले चौदा, बारा एक बारा, चारमधून दोन गेले दोन, आता वरून घेतले चार, बारा दोन्ही चोवीस, शून्य शून्य. आता इथं दशांश आहे, भागाकारात जशाला तसा दशांश देऊन टाकला आपण. वर वरून घेतला एक, बाराने एकला भाग घालायचा, भाग जात नाही, मग शून्याचा भाग, बारा शून्य शून्य एक आला, वरून घेतला चार, बारा एक बारा, दोन उरले, वरून परत चार राहिलेले खाली घेतले आपण, आता झाले चोवीस, बारा दोन्ही चोवीस, शून्य बाकी आली. पहा आता हा शून्य म्हणजे काय महत्व नाही, महत्त्व नाही त्याला, कारण दशांशाच्या अलीकडचा आणि संख्येच्या अलीकडचा आहे. बारा दशांश शून्य एक दोन, पर्याय क्रमांक बी हा याच्या डोक्यावरच याचं उत्तर आहे. आता आपण दुसरं उदाहरण पाहू. खरं म्हणजे आपल्याला आणखीन एक गोष्ट सांगतो की बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस आहे, म्हणून बारा दशांश बारा आपल्याला सहज उत्तर येतं, परंतु तसं होत नाही. बारा दशांश शून्य एक दोन, कारण इथल्या ह्या एकला भाग जात नसल्यामुळे शून्यचा भाग आपल्याला पुढे घालावा लागला होता. आता हे दुसरं उदाहरण आहे. यामध्ये शून्य दशांश चार भागिले म्हणजे छेद, त्यालाच भागिले सुद्धा म्हणतो आपण, शून्य दशांश शून्य चार अधिक शून्य दशांश शून्य चार भागिले शून्य दशांश चार म्हणजेच मित्रांनो हे उदाहरण बघितल्यानंतर आपल्याला असं कन्फ्युजन होतं, असं म्हणजे डोकं की हे उदाहरण सोडवावं कसं, याच्यात वेळ जास्त जातो का? तर मी एक वेगळ्या पद्धतीने हे उदाहरण केलेलं आहे. मी अगोदर शून्य दशांश चार भागिले शून्य दशांश शून्य चार यालाच सोडवलेलं आहे. याला आपण जर असं लिहिलं, पहा शून्य दशांश चार भागिले शून्य दशांश शून्य चार, याच्या खाली काही नाही म्हणजे याच्या खाली काही नाही म्हणजे एक छेद.
मग आता आपण काय करतो, एक स्थळानंतर दशांश आहे, सरळ एकच्या पुढे शून्य देतो भागिले, इथं काय आहे दोन स्थळानंतर दशांश आहे म्हणून हे दोन स्थळं हे केले आणि एकच्या नंतर दोन स्थळानंतर आहे म्हणजे दोन शून्य दिले, हे दोन स्थळ, हा दशांश कटला, हा दशांश कटला. आता चार छेद दहा भागिले भागिले उलट काय करू आपण, याला गुणिले केलं तर शंभर छेद चार असं होतं. चार एक चार, चार एक चार, हा शून्य कटला, हा शून्य कटला, याचं उत्तर आलंय दहा. म्हणजे या याचं उत्तर काय आलेलं आहे दहा. आता अशाच पद्धतीनं हे उदाहरण पाहू इकडचं, शून्य दशांश शून्य चार छेद शून्य दशांश चार म्हणजे शून्य दशांश शून्य चार भागिले एक भागिले शून्य दशांश चार भागिले एक. मग यालाच काय केलं आपण की चारच्या खाली दोन स्थळानंतर आहे, मग एकच्या नंतर दोन शून्य दिले भागिले चारच्या खाली इथं एक स्थळानंतर दशांश आहे शून्य दशांश चार, मग दहा, दहाने भागाकार केला. आता यालाच भागिले उलट गुणिले केलं आपण, चार छेद शंभर गुणिले दहा छेद चार, चार एक चार, चार एक चार, एक शून्य कटला, एक शून्य कटला, म्हणजे एक छेद दहा आलं. म्हणजेच याचं उदा उत्तर काय आलेलं आहे एक छेद दहा अधिक एक छेद दहा. आता एक छेद दहा म्हणजे काय होतं, हे दहाला दहा तसंच आहे, अधिक एक छेद दहा म्हणजे ह्याला जर भागाकार केला तर शून्य दशांश एक येतं, म्हणजेच हे शून्यमध्ये दहा मिळवलं तर दहा दशांश दहा दशांश एक हे याचं उत्तर येतं, पर्याय क्रमांक एक. हे अगदी वेगळ्या पद्धतीनं, मात्र हे भागाकार व्यस्त गुणाकार, भागाकार असलं गुणाकार केला की गुणाकार करता येतो, भागाकाराचं चिन्ह गुणाकारात इथं परावर्तित करता येतं, मात्र छेदाला अंश करावं लागतं आणि अंशाला छेद करावं लागतं. हा आपल्याला सहावीत आहे, परंतु नवोदयच्या विद्यार्थ्याला जवळपास आठवीपर्यंतच्या क्रिया ह्या पाचवीमध्येच करून घ्याव्या लागतात. तर त्या पद्धतीनं इथं हे हे जे गणित आहे, हे उदाहरण आहे, हे थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न केलेला आहे. आता तिसरं उदाहरण पहा, सहा दशांश, तिसरं उदाहरण आपण वाचू, सहा दशांश सहा सहा सहा, इथं कॉमा आहे म्हणजे निश्चितच ही संख्या वेगळी आणि ही संख्या वेगळी आहे. सहा दशांश सहा सहा आणि सहा दशांश शून्य सहा यांची बेरीज किती येते. आता आपण मांडूया सहा दशांश सहा सहा सहा, दशांशाची बेरीज मांडताना दशांशाच्या खाली दशांश आला पाहिजे. आता इथं पहा सहा दशांश सहा सहा, इथं पहा ही संख्या सहा दशांश शून्य सहा, आता इथं काहीच नाही, इथं शून्य घेतलं दशांशाच्या नंतर तर काही फरक पडत नाही, कारण इथं दशांश आहे. आलं लक्षात? आता पहा, सहा आणि शून्य सहा, सहा आणि सहा बारा आणि सहा अठराला आठ, हातचाला एक, सहा आणि सहा बारा आणि एक तेरा, पुन्हा हातचाला एक, दशांशाच्या खाली दशांश दिला, सहा आणि सहा बारा आणि सहा अठरा आणि एक एकोणवीस दशांश तीन आठ सहा. मी याचे पर्याय लिहायचे राहिलेत माझे, मी पर्याय लिहितो. ए पर्याय आहे एक दशांश नऊ तीन आठ सहा, बी पर्याय आहे एकोणवीस दशांश तीन आठ सहा, सी पर्याय आहे एकशे त्र्याण्णव दशांश आठ सहा. आपल्याला पर्याय डी लिहायची आवश्यकता नाही, कारण आपल्याला उत्तर मिळून गेलेलं आहे. उत्तर आहे बी पर्याय एकोणवीस दशांश तीन आठ सहा हे उत्तर आलेलं आहे. कसं करायचं, कशी मांडणी करायची हे सुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे. आता चौथ्या उदाहरणाकडे जाऊ आपण. आता आपण चौथं उदाहरण घेऊ. जर एकशे चोपन्न गुणिले अठरा बरोबर दोन हजार सातशे बहात्तर असेल तर सत्तावीस दशांश सात दोन भागिले एक दशांश आठचे मूल्य म्हणजे किंमत काढायची. आता ह्याचा गुणाकार आहे, त्याचा भागाकार आहे, ह्यांचा त्यांचा काही संबंधच येत नाही, परंतु दिले आपल्याला ते गणितात कन्फ्यूज करण्यासाठी. ठीक आहे, आपण काय करू, सत्तावीस दशांश सात दोन भागिले एक दशांश आठ अठरा याचा भागाकार करूया. आता काय करता येईल आपल्याला, हा दशांश एक खालचा एक वरचा एक, एक एक स्थळ हा कटला तर हा काय होतो पुढे जातो एक स्थळ, म्हणजे दोनशे सत्याहत्तर दशांश दोन असं होतं. किंवा मी पुन्हा दशांश ठेवून दाखवतो तुम्हाला, दोन स्थळानंतर दशांश आहे सत्तावीस बहात्तर भागिले अठरा, म्हणजे इथं काय केले, हे अठरानं भागले की एकशे चोपन्न उत्तर येते, याचं उत्तर एकशे चोपन्न येते, इतकं आहे. इथं तुम्हाला दशांश कसा घ्यायचा हे कळालं पाहिजे, ते सुद्धा अगदी पटकन येऊन जातं. मग परंतु तो दशांश नेमका द्यायचा कुठं, आता तिथे पद्धत तर मी थोडीशी सांगतो, त्याच्यानंतर तिथं काय करायचे तेही सांगणार आहे. याला काय करावं लागतं, शंभर गुणायचं, म्हणजे दोन शून्य पुढं येतं, इथं एक शून्य पुढं येतं, हा शून्य करतो, हा शून्य करतो, हा शून्य जर काढला तर इथं दशांश बसतो. आलं का लक्षात? म्हणजेच हा शून्य काटणं म्हणजे दहाने भागणे, किंवा खालचा एक दशांश काढला वरचा काढला, एक स्थळानंतर पुढं सरकला, इथं एक स्थळानंतर पुढं सरकला म्हणजे काय होतं की पुढे शून्य येतं, मग हा घेतला काय नाही घेतला काय, आलं लक्षात? मग आता अठराने हा भाग घातला, आपल्याला माहीत आहे, तुम्हाला मी परत एक सांगतो, तीन गुणिले दोन बरोबर सहा असेल तर सहा भागिले सहा भागिले दोन बरोबर तीन असतं. आलं का लक्षात?
बेत्रिक सहा असं येतं. म्हणजे एकशे चोपन्न गुणिले अठरा बरोबर दोन हजार सातशे बहात्तर आहे, तर दोन हजार सातशे बहात्तर भागिले अठरा बरोबर एकशे चोपन्न उत्तर येतं. उत्तर एकशे चोपन्न आहे. इथं प्रश्न आहे फक्त दशांशाचा, एक स्थळानंतर दशांश आहे, एक स्थळानंतर इथं दशांश देतो. आता मी करूनही दाखवतो तुम्हाला. अठरा एक अठरा, नऊ उरतेत, अठरा पंचे नव्वद, सात उरतेत, अठरा चौक बहात्तर, इथं राहिला एक स्थळानंतर दशांश आपण दिला. पर्याय क्रमांक बी येतं. परंतु हे करायची गरजच नाही, नवोदयच्या हुशार विद्यार्थ्यांना हे करायची गरजच नाही, फक्त दशांश. हां, आता त्याही पलीकडं भागाकार करत असताना दोन्ही ठिकाणी दशांश असेल तर वरचा दोन स्थळानंतर आहे, खालचा एक स्थळानंतर आहे, एक स्थळ कमी करायचं आणि आलेल्या उत्तरामध्ये दशांश द्यायचा. म्हणजे इथं दोन आहे, इथं एक आहे, दोन वजा एक. आणि गुणाकार करत असताना वरच्या गुण्य आणि गुणक यांच्या दोन्हीच्या दशांश स्थळांची बेरीज करायची, इथं वजाबाकी होते दशांशाची. ही एक ट्रिक आहे, एक हे आहे, टेक्निक आहे की मग इथं दोन स्थळ आहेत, इथं एक आहे, दोनमधून एक गेले एक स्थळाचं, म्हणजे एक स्थळानंतर दशांश होतं. उत्तर हे माहिती आहे आपल्याला, म्हणजे इथं एक स्थळानंतर दशांश होतो पंधरा दशांश चार. हे सगळ्या प्रकारे आपण हे गणित समजून घेतलेलं आहे वेगवेगळ्या प्रकाराने. इथं काय होतं, इथं काय होतं, तर दशांश दशांश वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला सोडवता येतो. आता पाचवं उदाहरण आपण पाहू. सात दशांश दोन अधिक चार दशांश आठ भागिले पाच दशांश सहा वजा तीन दशांश दोन. आता इथं आपण अंशाचा बेरीज करू, वजाबाकी करून पूर्णपणे या ठिकाणी अपूर्णांक मिळवू. आता आठ आणि दोन, दोन आणि आठ यांची बेरीज किती, आठ आणि दोन दहा, हातचा आला एक, सात आणि चार अकरा आणि एक बारा, दोन्हीकडे एक स्थळानंतर दशांश आहे बारा दशांश शून्य. आता सहामधून दोन गेले चार, पाचमधून तीन गेले दोन, एक स्थळानंतर दशांश आहे, इथं दिला दशांश. लक्षात, हा दशांश काही घ्यायची आवश्यकता नाही. मग खालचा आता इथं काय आहे की हा दशांश जर उडवला तर वर शून्य घेता येतं, कारण एक स्थळानंतर दशांश आहे. आलं लक्षात? किंवा हा दशांश तसाच ठेवला तर काय होईल आपल्याला, बारा छेद दोन दशांश चार हे असंच ठेवलेलं आहे. या पद्धतीने जरी भागाकार केला तरीही काही फरक पडत नाही. परंतु इथं काय होतं की खालचा दशांश उडवला की वर शून्य आपल्याला घेता येतं. मग हे शून्य का घेता येतं, आलं लक्षात? हे शून्य का घेता येतं ते सुद्धा आपल्याला कळालं पाहिजे.
अंशाला आणि छेदाला जर आपण दहानं भागाकार केला तर सॉरी गुणाकार केला, मग इथं दहानं गुणाकार केला, इथं दहानं गुणाकार केला, सारख्याच संख्येने केला तर अपूर्णांकात काही फरक पडतो का? काही नाही फरक पडत. इथं एकशे वीस होतात आणि इथं काय होतं दोन दशांश चारचं चोवीस झालं. मग आता याला आपण अगदी दोन दोन न अंशाला आणि छेदाला दोन न भाग घालू. बे एक बे, बे दोन्ही चार, बे सख बारा, कारण एकला भाग जात नाही, सहाला घातला आणि बे शून्य शून्य. आता परत बे सख बारा, बे त्रिक सहा, शून्यशे शून्य. आता सहा ना सहा तीन दोन्ही सहा, म्हणजेच तीन न घातला आपण, तीन एक तीन, तीन शून्य शून्य, मग दोन न घालू, बे एक बे, बे पंचे दहा, उत्तर आलेलं आहे पाच. किंवा एकशे वीस छेद चोवीस आलं होतं, बारानं भाग घातला, बारा दोन्ही चोवीस, बारा एक बारा शून्य शून्य, बे एक बे, बे पंचे दहा, तरी उत्तर पाचच आलं असतं. मग पाच लिहिलं काय उत्तर, पाच लिहिलं का किंवा पाच दशांश शून्य लिहिलं का, पाच रुपये शून्य पैसे म्हणलं मी किंवा पाच रुपये म्हणलं तर काहीही फरक पडत नाही. म्हणून इथं पर्याय क्रमांक डी हे उत्तर या ठिकाणी येतं. आता आपण सहावं उदाहरण बघू. हे असं दिसल्यानंतर तुम्हाला तुमचं फार डोकं गरगरायला लागतं की हे इतके मोठे अपूर्णांक आहेत, कसं करावं काय नाही, अजिबात घाबरून जायचं नाही. ह्याला शिस्तीनं आणि अपूर्णांकाचा पूर्ण अभ्यास करून सोडवायचं. अपूर्णांक भरपूर उदाहरणं सोडवल्यानंतर तुमच्यामध्ये ते परफेक्शन येतं आणि वाटल्यास तेच येणारे उदाहरणं आपण पुन्हा पुन्हा सोडवायचे. शून्य दशांश तीन अधिक शून्य दशांश पाच भागिले शून्य दशांश दोन, त्याला भागिले शून्य दशांश दोन अधिक शून्य दशांश तीन भागिले शून्य दशांश पाच सोडवल्यास उत्तर येते. आता आपण याच्या अगोदर बेरीज करू, कंस सोडू. तीन आणि पाच आठ, शून्य दशांश आहे तर शून्य दशांश आठ भागिले शून्य दशांश दोन. मग खाली तीन आणि दोन पाच, शून्य दशांश पाच, तीन आणि दोन पाच, दशांशाच्या जागेवर दशांश, शून्य आणि शून्य शून्य, तुम्हाला वाटेल कसे आले, भागिले शून्य दशांश पाच. आता आपल्याला माहीत आहे शून्य हे तुम्हाला काटाकाटीच्या स्वरूपात दाखवतो, शून्य दशांश पाच भागिले शून्य दशांश पाच, पाच एक पाच, पाच एक पाच झालं, हे कटून गेले. आता इथं राहिले काय तर शु हे हा एक स्थळानंतरचा दशांश कटला, हा एक स्थळानंतरचा, म्हणजे इथं काय राहिलं आठ भागिले दोन, आलं लक्षात. आठ भागिले दोन राहिल्यानंतर काय झालं, बेचौक आठ चार, आणि खालचं तर एकच आलेलं चार छेद एक म्हणजेच चार दशांश शून्य, अजून एक शून्य द्या, काही फरक पडत नाही. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हे उत्तर येते. किती सोपं गणित आहे, परंतु याच्याकडे बघितल्यानंतर आपलं डोकं गरगरायला लागतं. अजिबात म्हणजे ताण घ्यायचा नाही. प-, पहा तीन आणि पाचची बेरीज आहे, इतकं साधं सोपं आहे. आणि आठला दोन न भागाकार करायचा, म्हणजे कसलेही, परंतु हे दिसायला हे फक्त भीती दाखवतो मोठा वाघ असल्याचं, परंतु तो वाघ अजिबात नसतो. त्याच्यानंतर आता पुढचं उदाहरण बघू आपण. आता सातवं उदाहरण आपण बघूया. सातवं उदाहरण आहे सहा दशांश सहा कॉमा आहे सहा दशांश शून्य सहा, त्याच्यानंतर सहा दशांश शून्य शून्य सहा आणि सहासष्ट दशांश सहा शून्य शून्य सहा यांची बेरीज. मी प्रत्येकाखाली रेष वडली कॉमा दाखवलाय म्हणून तुम्हाला इथं काय आहे वेगळं दिसतं, पण तुमच्या पुस्तकात पेपरमध्ये हे कॉमा इतका लपलेला असतो तर तुम्हाला ती संख्या एकच वाटते, घाबरून जायचं नाही, फक्त दशांशाच्या खाली दशांश द्यायचा. आता आपण सगळ्यात मोठी संख्या घेऊया अगोदर, सहासष्ट दशांश सहा शून्य शून्य सहा, त्यानंतर सहा दशांश शून्य शून्य सहा, त्यानंतर सहा दशांश शून्य सहा, त्यानंतर सहा दशांश सहा. आता पहा यांची बेरीज करायची. बरं, इथं काही नाही म्हणून शून्य दिलं तरी चालते, काही फरक पडत नाही. हे दशांशाच्या नंतर शून्य आपण केलो आणि हे मागं शून्य गेलं, हे सहाशे सहा, हे सहाशे सहा, हे सहाशे सहा, सहा आणि सहा बाराला दोन, हातचा आला एक. आता हे सगळ्या दशांशाच्या खाली इथंच दशांश देऊन मोकळं व्हायचं. सहा आणि सहा बारा आणि सहा अठरा आणि सहा चोवीस आणि एक पंचवीसला पाच, हातचे आले दोन, सहा आणि दोन आठ, पंच्याऐंशी दशांश दोन सहा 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 हे उत्तर येते. एवढी बेरीज आपल्याला वाटलं कधी करू, इथं फार एक दोन ठिकाणी हातचे घ्यायचे काम पडते. मात्र हे गणित नवोदयचे गणित असे असतात ते प्रथम दर्शने आपल्याला भीती दाखवतात, तर भ्यायचं नाही अजिबात. त्या गणिताचा लक्षपूर्वक विचार करायचा की हे मला कसं सोडवता येईल. अजून आपल्याकडे भरपूर वेळ आहे. आठवं गणित आहे चार हजार एकशे सदोतीस भागिले एक दशांश सात पाच बरोबर दोन हजार तीनशे चौसष्ट उत्तर आलेलं आहे. तर एक्केचाळीस दशांश सदोतीस भागिले सतरा दशांश पाचची किंमत किती? आता एवढं माहिती आहे की चार हजार एकशे सदोतीस भागिले एकशे पंच्याहत्तरचं उत्तर दोन हजार तीनशे चौसष्ट येते. प्रश्न आहे दशांश मागं पुढं व्हायचा. हे गणित हा मुलगा नवोदयला हे होत नाही, हे गणित घेतलं आहे मग एकशे पंच्याहत्तरनं भाग घालत बसला याला, मग ते दशांश कुठे येतं बघत नाही. इथं टेक्निकचा वापर करावा लागतो आपल्याला. तर या ठिकाणी काय करायचं आहे ह्याचा विचारच करायचा नाही. भागाकार एवढा आहे दोन हजार तीनशे चौसष्ट भागाकार इतकं लक्षात घ्यायचं. इथं दोन स्थळानंतर दशांश आहे इथं. मग भागाकारात मी काय सांगितलं याच्या अगोदरच्याच उदाहरणामध्ये, दोन नंतर काय होतं की एक स्थळ कमी करायचं आणि मग पुढून दशांश द्यायचा. मग आपण काय करतो पहा, उत्तर आलेलं आहे आपलं. एक आणखीन एक तुम्हाला ट्रिक सांगतो त्याची, की सतरा दुनी चौतीस म्हणजे पूर्णांक काय येतो, दोन येतो. दोन दशांश पुढचं मग भागाकारातलं काय येईल, इथं दशांश आहे, आलं का लक्षात? एक स्थळ सोडून दशांश आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक बी येतो. हे सगळं करत बसायची काहीही आवश्यकता नाही. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगितलं की आठ दोन्ही सोळा किंवा इथं असेल सतरा असेल अठरा असेल, अठरा दशांश चार पाच भागिले आठ आहे. एक साधं उदाहरण घ्या. आता हा भाग घालताना आपण काय करतो की आठनं भाग घातला, आठ दोन्ही सोळा आणि मग दशांश आला, मग पुढं जे संख्या येतील, आता पुढच्या भागाकारात मला जायचं नाही, परंतु ह्याचा पूर्णांक पूर्णांक भागाकाराची संख्या काय येते की दोन आली, इथं सतरा दोन्ही चौतीस येते, मग पुढच्या संख्या पुढे निघून जातात, म्हणजे दोन दशांश तीन सहा चार हे उत्तर येतं. एक स्थळानंतर इथं दशांश बसलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे उदाहरण टेक्निकनं सोडवू शकतो. उत्तर इथं दिलेलं आहे, ह्याचा भागाकार करायची आवश्यकता नाही. मला हे कळालं पाहिजे की एकेचाळीस दशांश तीन सात भागिले सतरा दशांश पाच ह्याचा भागाकार केला आहे, उत्तर आहे दोन हजार तीनशे चौसष्ट हे उत्तर आहे. मग मी हे हे दशांश देऊ कसे की सतराने एकेचाळीसला भागिले की दोनच्या नंतर इथंच दशांश पडतो, सतरा दोन्ही चौतीस, ह्या एक्केचाळीसला अख्खा भाग जातो, आलं लक्षात? पुढं अपूर्णांक आहे आणि इथं सतराच्या नंतरही हे अपूर्णांक आहे, तर आपल्याला हे समजलं पाहिजे. उत्तर इथं काढत बसायची काही आवश्यकता नाही, हा भागाकार करायची काहीही गरज नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण टेक्निक वापरून, ट्रिक वापरून, ज्या ठिकाणी जे लागू होतं त्या गोष्टीचा वापर करून हे उदाहरण सोडवावे. अशा पद्धतीने चार पॉईंट एक हा स्वाध्याय आपण सोडवलेला आहे. निश्चितच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच्या व्हिडिओ आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्या लिंकवर ज्या तुम्ही टच केलं की ग्रुपला जॉईन होऊ शकतात आणि तुम्हाला त्याचे नवनवीन व्हिडिओ मिळतील. धन्यवाद.